नमस्कार. टी व्ही मालिका विश्वातून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणारे एका बत्तीस वर्षीय अभिनेत्याने गळफास घेत स्वतःचे आयुष्य संपवले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो प्रसिद्ध अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, आदत से मजबूर आणि कुलदीपक या मालिकेत भूमिका साकारत घराघरात पोहोचलेला अभिनेता manmeet ग्रोवर याचे निधन झाले आहे. बत्तीस वर्षीय अभिनेत्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्या सायंकाळी तो अगदी सामान्य होता. काही वेळानंतर त्याने स्वतःला रूममध्ये बंद करून घेतले व त्याने हे टोकाचे पाऊल उचलले. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिथे त्याला मृत घोषित केले आहे. मनमीतच्या अशा मृत्यूने मालिका विश्वात शोककळा पसरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे manmeet ग्रोवर याला भावपूर्ण श्रद्धांजली.